नमस्कार. हवामानासंदर्भातील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आजपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. आज जर बघितलं तर जे आहे बीड, सोलापूर आणि धाराशिव या भागामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. काही भागात पाऊस पडतसुद्धा असेल. त्याचप्रमाणे जर बघितलं तर चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आज झालेला आहे. पुढील काही काळामध्ये या ठिकाणी पाऊस होणार आहे. यानंतर कोल्हापूर, रत्नागिरीच्या काही भागामध्ये सुद्धा जे आपल्याला या ठिकाणी चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. पुढील काही तासामध्ये त्या ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे इकडं धाराशिवचा काही भाग, त्यानंतर लातूर, नांदेडच्या काही भागातसुद्धा पाऊस या ठिकाणी पडू शकतो. परभणी परभणी आणि जालना या भागामध्ये सुद्धा पुढील काही काळामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये पाऊस पडतसुद्धा असेल. मात्र स्थिती जर बघितली तर जे आहे पुढील काही दिवस पावसाचे दिवस असणार आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस या तारखेमध्ये चांगला पाऊस महाराष्ट्रात होऊ शकतो. भाग बदलत हा पाऊस असणार आहे, सर्वदूर हा पाऊस नसणार आहे. याचीसुद्धा सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, व्हॉट्सअपद्वारे हा व्हिडिओ पाठवा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.